निसर्गात कोणताच कचरा नसतो. कचरा हा आपणच करतो. निसर्गापासून जे आपल्याला मिळतं ते आपण निसर्गाला परत द्यावं असंच अपेक्षित असतं. झाडाचंच उदाहरण द्यायचं झालं तर झाड आपल्याला पान, फूल, फळे देतात. आपण खाण्यासारखे भाग खाऊन उरलेला भाग त्या झाडाला योग्य माध्यमातून म्हणजे खताच्या रूपाने द्यायला हवा. पण तसं आपल्या हातून प्रत्यक्षात घडत नाही. आपण जंगलातील वा शेतातील आपल्याला हवं ते वापरून उरलेला नैसर्गिक कचरा जाळून टाकतो. आपण त्यांच्यापासून घेतो पण त्यांना काही देत नाही. जंगलातील पालापाचोळा न जाळल्याने जंगलाला खत मिळतात, तर शेतातील कचरा न जाळता त्याची योग्य विल्हेवाट लावल्यास त्या शेतीला आपल्याकडून एक देणं होईल. मेळघाटात मे जून महिन्यात शेतकरी आपली शेत साफ करतात. कपाशी, तूर, गहू या पिकांचे अवशेष, इतर तण असे सर्व जमा केले जाते व सर्रास जाळले जाते. गावागावात असे चित्र पाहायला मिळते. गावात आजही गुराढोरांचे शेण, चारा याचे उकिरडे असतात. त्यातील खत शेतात टाकले जाते. परंतु गावातील सर्व प्लास्टिक कचरा या सेंद्रिय खताच्या उकिरड्यात जात आहे. शेवटी हेच खत शेतकरी शेतात टाकतात. त्यातून शेतातील माती प्रदूषित होत आहे, निकस होत आहे. त्यावर उपाय हा शेतात कंपोस्ट पीट करून तेथेच खत तयार करणे योग्य होईल. याबाबत कृषी विभागाने दखल घेतली पाहिजे. नाहीतर काडी कचरा जाळण्यातून हजारो टन कार्बन हवेत मिसळला जाईल. बुलमगव्हाण येथील राणी गरुड, कासाईखेडा येथील चंद्रशेखर धोटे, सोसोखेडाचे कांबळे हे सर्व वनरक्षक कृषी सेवकांची भूमिका पार पाडून शेतीचे धुरे काडी कचरा जाळू नका अशी जनजागृती करीत आहेत. कमी खर्चाच्या शेतीच्या धुरावर मातीचे कंपोस्ट पीठ शेतकऱ्यांना तयार करायला सांगत आहेत. स्वतःही नागरिकांबरोबर श्रमदान करून नागरिकांना प्रेरित करीत आहेत. कारण असा कचरा जाळणे, धुरे जाळणे यातून वणवा लागल्याच्या घटना घडल्या आहेत. वन विभागाच्या अंगारमुक्त जंगल स्पर्धा या उपक्रमात याकरिता 10 गुण दिले आहेत, हे उल्लेखनीय आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.